उपस्थित असलेल्या प्रत्येकाला, प्रत्येक समाजामधल्या प्रत्येक घटकाला हे माहित आहे. या देशामध्ये, जगामध्ये, तुमच्या गावामध्ये, गल्लीमध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये पैसे असणाऱ्याची संख्या खूप आहे. पैसे असणाऱ्याची संख्या कमी आहे का आनंदराव? पैसे असणाऱ्याची संख्या खूप आहे, पण पैसे खर्चण्यासाठी आणि ती पण समाजासाठी पैसे खर्चण्याची दानत असणाऱ्याची संख्या कमी आहे आणि ती दानत विनोद पिटू गंगणेमध्ये आहे. मी तर जगेनाच, पण मी हसताना माझ्या सोबत हजारो लोक हसली पाहिजेत. मी तर जगेनाच, पण माझ्या बरोबर हजारो लोक जगली पाहिजेत. मी माझ्या कुटुंबाला ज्या पद्धतीने ठेवतो, माझं कुटुंब ज्या पद्धतीने समाजामध्ये राहतं, त्या पद्धतीनं समाजातला प्रत्येक कुटुंबीय हा माझा कुटुंबीय या भावनेनं जो काम करतो ना, त्याचं उत्तम उदाहरण या महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर विनोद पिटू गंगणे आहे. उपस्थित असलेल्या प्रत्येकाला, प्रत्येक समाजामधल्या प्रत्येक घटकाला हे माहित आहे. या देशामध्ये, जगामध्ये, तुमच्या गावामध्ये, गल्लीमध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये पैसे असणाऱ्याची संख्या खूप आहे. पैसे असणाऱ्याची संख्या कमी आहे का आनंदराव? पैसे असणाऱ्याची संख्या खूप आहे, पण पैसे खर्चण्यासाठी आणि ती पण समाजासाठी पैसे खर्चण्याची दानत असणाऱ्याची संख्या कमी आहे आणि ती दानत विनोद पिटू गंगणेमध्ये आहे. मी तर जगेनाच, पण मी हसताना माझ्या सोबत हजारो लोक हसली पाहिजेत. मी तर जगेनाच, पण माझ्या बरोबर हजारो लोक जगली पाहिजेत. मी माझ्या कुटुंबाला ज्या पद्धतीने ठेवतो, माझं कुटुंब ज्या पद्धतीने समाजामध्ये राहतं, त्या पद्धतीनं समाजातला प्रत्येक कुटुंबीय हा माझा कुटुंबीय या भावनेनं जो काम करतो ना, त्याचं उत्तम उदाहरण या महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर विनोद पिटू गंगणे आहे. मला अभिमान आहे, मला अभिमान आहे की मागच्या पंधरा वर्षापासून या तुळजापूरमध्ये चालू असलेल्या या सामाजिक कार्यामध्ये गंगणे कुटुंबियामधले माझे दुसरे सहकारी मित्र विजय सर असतील, या कुटुंबातले सर्व सदस्य असतील, या संपूर्ण तुळजापूर शहराला माझं कुटुंब समजून काम करतायत. आणि या कुटुंबाच्या सोबत या विधानसभा मतदारसंघाचे आमदार भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील साहेब यांचं दूरगामी दूरदृष्टी असलेलं नेतृत्व तुमच्या सोबत आहे. मी खूप वेळ याविषयी या ठिकाणी मांडणार नाही, परंतु जाता जाता एवढंच सांगेन की भैया, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद नक्की तुमच्या पाठीशी आहे. इतक्या सगळ्या हजारो लोकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचं काम ही येडा गबाळ्याचं काम नाही. याला पाहिजे जातीचे, हे येड्या गबाळ्याचं काम नाही. आणि तुमच्यावर आईची, तुमच्यावर आई तुळजाभवानीची विशेष माया आहे. तुमच्या सोबतची जी टीम आहे ना, ही टीम तुमची संपत्ती आहे. आणि या संपत्तीच्या जोरावर मला वाटतं की या व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाच्या मनात जे आहे तेच आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी म्हणून येणार आहे. आणि मला जाता जाता एवढं सांगायचं आहे, प्रियाताई, तुझ्या वडिलाकडे तू बघितल्यानंतर त्यांनी बोलता बोलता जी भावना व्यवस्था त्यांच्यात आली आणि मला वाटत होतं की किमान पंधरा वीस मिनिट तरी विनोद भैया बोलेल, पण त्याला या समाजाप्रती जी भावना निर्माण झालेली आहे ना की माझ्या खिशात जे असेल ते यांचं असावं, माझ्या हृदयात जे असेल ते समोरच्याचं असावं, ही भावना निर्माण होत असतानाची जी संवेदना त्याच्या डोळ्यामधनं अश्रूंच्या रूपाने आली ना, ही अश्रूच्या रूपाने आलेली संवेदना तुमच्या मुलींच्या शिक्षणाच्या रूपानं आई तुळजाभवानीने दिलेला आशीर्वाद आहे असं मला वाटतं. आपल्या सगळ्यांसोबत आनंदराव दादांना आपण बोलायचं आहे. आपल्या सगळ्यांसोबत मला या ठिकाणी या कार्यक्रमाला तिसऱ्यांदा यायची संधी मिळाली. विनोद भैयाचा मित्र म्हणून मी तीन वेळाला या कार्यक्रमाला आलो आणि सज्जनराव बद्दल आमच्या नितीन भाऊंनी सांगितलं, सज्जनरावांनी विनोद सज्जनरावांबद्दल नितीनजींनी सांगितलं की दिलेला शब्द पाळणारा माणूस हा सज्जन असतो. परंतु सज्जनराव, तुमच्याबद्दल, तुमच्या सज्जनतेबद्दल आम्ही नाही, पूर्ण जिल्हा ऐकून आहे. आता व्यासपीठावरच्या सगळ्यांची जबाबदारी ही आहे की या व्यासपीठावरनं जितक्या लोकांची भाषणं झाली, जितक्या लोकांनी भाषणात आपली मतं मांडली, ती जी संकल्प घेऊन निघालेली ही जी लोक आहेत ना, या संकल्प घेऊन निघालेल्या लोकांचं नेतृत्व आता या तुळजापूरकरांनी योग्य हातात द्यायची वेळ आहे. ही इलेक्शनची सभा नाही, ही प्रचाराची सभा नाही, परंतु प्रचाराच्या सभेमध्ये जेव्हा मी ज्या वेळेला येईन त्यावेळेला एवढंच मागेन की आई तुळजाभवानीनं हे विनोद पिटू गंगणे या तुळजापूरकरांच्या ओटीत टाकलेलं लेकरू आहे, याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, एवढाच आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद.